महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक दिवस मोफत वडाप सेवा, नागरिकातून समाधान. विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त कुंभोजमधील वडापधारकांनी कुंभोज ते हातकणंगले मोफत सेवा देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. आज दिवसभरात पहाटे 6 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत कोणाचाही एकही रुपया न घेता प्रत्येकाला मोफत सेवा दिली. चांगल्या कामाबद्दल वडापधारकांचे नागरिकांच्यातून कौतुक केले जात आहे. असे उपक्रम करून बाबासाहेबांचे नाव अस्तित्वात ठेवत आहात, याबद्दल वडापधारकांचे हर्षदा नामे हिने आभार मानले. तसेच प्रतिमा जडे कुंभोज, अर्पणा पाटील अळते, सुरेश भगत, सुशीला पाटील हेरले या सर्वांनी वडापधारकांचे आभार मानले. तर अशा स्तुतीपर उपक्रम राबवल्याबद्दल नागरिकातून समाधानाची भावना व्यक्त होत आहे.
नाव सांगा.
सुशीला पाटील.
कोणतं गाव?
मजले.
बर, काय म्हणायचं तुम्हाला यांच्याबद्दल?
आम्हाला त्यांच्याबद्दल आभार मानायचा आहे, सकाळपासून मोफत ठेवलेत म्हणून अभिनंदन त्यांचं.
ओके, ठीक आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवासी परमिट धारक संघटना यांच्या वतीनं आज वडाप जे मोफत ठेवलेलं आहे त्यांची.
मी प्रणिता प्रकाश जडे, राहणार कुंभोज. या सेवेबद्दल तुमचे खूप खूप आभार मानत आहे. Thank you so much.
हां, नाव कसं तुमचं? बरं, तुम्हाला काय म्हणायचं आता हे वडाप संघटनेने जे फ्री सुविधा केलेली आहे दिवसभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
तुम्ही केलेली ही सेवा एकदम आवडली, छान वाटली, आभारी आहे.
हां, तुझं नाव सांग.
मी कुमारी हर्षबाली रमेश नामे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती निमित्त आमच्या कुंभोजच्या सर्व वडापवाल्या काकांनी आमच्यासाठी मोफत वडाप सेवा सुरू केली. खरं तर आम्ही हा श्वास घेतोय तो फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे. त्यासाठी तुमचे खूप खूप आभार की तुम्ही बाबासाहेबांचे नाव अस्तित्वात राहण्यासाठी असे उपक्रम केला. धन्यवाद. जय हिंद.